सोलापूर शहरालगत असलेल्या ऑर्किड इंजिनिअरिंग कॉलेजच्या बॉईज हॉस्टेलमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. एका 20 वर्षीय विद्यार्थ्यानं हॉस्टेलच्या रूममध्ये जीवन संपवलं. ही घटना 18 डिसेंबर 2025 रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली. विद्याधर प्रकाश शिंदे, वय 20, राहणार कळंब, जिल्हा धाराशिव, सध्या राहणार NK Orchid College of Engineering and Technology, Talehipparga, Solapur असं मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार विद्याधर हा ऑर्किड कॉलेजमध्ये शिकत होता. तो राहण्यास कॉलेजच्या हॉस्टेलमधील रूम क्रमांक 408 मध्ये होता. काल गुरुवारी रात्री 11:30 वाजता हॉस्टेलमध्ये विद्याधर बेशुद्ध अवस्थेत लटकलेला आढळून आला. याची माहिती पोलिसांना देण्यात आली तेव्हा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. विद्याधरला तातडीने सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकारी डॉक्टरांनी तपासणीअंती त्यांना मयत घोषित केले. या घटनेचा पोलीस अधिक तपास करत असून घटनास्थळी पंचनामा करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. मयत विद्याधर यांच्या मागे आई, वडील आणि एक भाऊ असा परिवार आहे.